मुस्लिम समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू. मुस्लिम समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू. अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजातल्या बावन्न जातींना ओबीसीतलं आरक्षण युतीचं सरकार होतं तेव्हा आम्ही दिलं.
नमस्कार, आपण पाहत आहे Maharashtra Prime News. सध्या देवेंद्र फडणवीस यांचा एक जुना व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये मुस्लिम आरक्षणावरून देवेंद्र फडणवीस प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत. होय, तेच देवेंद्र फडणवीस जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात आणि हिंदुत्ववादी असलेले देवेंद्र फडणवीस हिंदू असलेल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाही, परंतु मुस्लिम आरक्षणासाठी त्यांच्यातील तळमळ किती आहे हेच ह्या व्हिडिओमधून पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस यांचा हा जुना व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. बघूयात आपण देवेंद्र फडणवीस या व्हिडिओमध्ये काय म्हणतायत.
मुस्लिम समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू. मुस्लिम समाजाच्या पाठीशी आम्ही उभे राहू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्ट भूमिका मांडली आहे. अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजातल्या बावन्न जातींना ओबीसीतलं आरक्षण युतीचं सरकार होतं तेव्हा आम्ही दिलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा सवाल आहे, जर तुम्ही अशा अध्यक्ष महोदय, मला सांगा, मुस्लिम समाजाच्या उच्च आणि तंत्र शिक्षणमध्ये तुम्ही स्कॉलरशिप का नाही दिली? अध्यक्ष महोदय, आम्ही दिली. अध्यक्ष महोदय, पन्नास टक्के त्यांचे पैसे आमच्या सरकारने हा निर्णय केला, का तुम्ही केला ना? अध्यक्ष महोदय, का तुम्ही मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही? का नाही दिलं सांगा. अध्यक्ष महोदय, यांना राजकारण करू द्या, राज्य सरकार आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही.